नमस्कार शेतकरी मित्र हो, सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण अ, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात लोकप्रिय असा साई हुबळी ओरिजिनल नांगर याविषयी माहिती घेणार आहोत. आपल्याकडे साधारणतः चोवीस एच पी ते साठ एच पी पर्यंत सर्व प्रकारचे डबल पलटी, सिंगल पलटी, हायड्रोलिक व आता नवीन आलेला हा ॲटो पलटी ह्या नांगराविषयी माहिती घेणार आहोत. आज अ, अगदी कमी मेंटेनन्स असलेला आणि सर्वात दणकट आणि सर्वात ट्रॅक्टरला इझी चालणारा असा एकमेव हा साई हुबळीचा ओरिजिनल नांगर आहे. हा आपल्या सागर अग्रो पंढरपूर व आमच्या इतर शाखेमध्ये उपलब्ध आहे. यामध्येच हा नवीन मॉडेल कंपनीनं आणलेला आहे. हे ऑटो पलटी, ज्यावेळेस तुम्ही ट्रॅक्टर ऑपरेट करत असता, ज्यावेळेस तुम्ही चालू करत असताना तुम्ही जर ट्रॅक्टर तासामधून वर उचलला तर ऑटोमॅटिक पलतो होतो. ह्याला दांडकं मारायची गरज लागत नाही किंवा तुम्हाला हायड्रोलिकचा नांगर घ्यायची गरज लागत नाही. ह्याला ऑटो पलटी नांगर आहे. यामध्ये सर्व प्रकारचे मॉडेल आपल्या सागर अग्रो मॉल पंढरपूरमध्ये उपलब्ध आहे. याला तुम्हाला झिरो मेंटेनन्स आहे. तुम्ही हायड्रोलिकचा नांगर घ्यायचा म्हणलं तर साधारणतः एक पंधरा वीस हजार रुपये किंमत जास्त मोजावी लागते. परत त्याचा पंपाचा आणि ऑइल सीलचा वगैरे मेंटेनन्स येऊ शकतो. या नांगराला तुम्हाला कसल्याही प्रकारचा मेंटेनन्स नाही. उद्या भविष्यात तुम्हाला ऑटो पलटी नको पाहिजे असेल तर तुम्ही हे पुढचं किट काढून ठेवून इथं फक्त दांडकं जोडलं तरी तुम्ही त्या दांडक्यावरती पलटी करू शकता. असा टू इन वन नांगर आहे. यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे पस्तीस एच पी, पंचेचाळीस एच पी, पन्नास एच पी सर्व प्रकारचे मॉडेल सागर ॲग्रोनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तरी एक वेळेस सागर ॲग्रो मॉल पंढरपूरला अवश्य भेट द्या व अधिक माहितीसाठी आमच्या सागर ॲग्रो या चॅनलला आणि फेसबुक पेजला भेट द्या. धन्यवाद.